इयत्ता आठवी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. बहुपदीचा भागाकार अ, सराव संच दहा पॉईंट दोन मधील सात आठ नऊ ही गणित आपली राहून गेलेली आहेत आणि ती फार महत्वाची आहे, टफेस्ट लेवलला आहेत, ती घेणं फार गरजेचं आहे बाळांनो. चला तर मग दहा पॉईंट दोन मधील कितवं गणित आपलं राहिलेलं आहे? सात आठ आणि नऊ ही तीन गणितं घेतलीच पाहिजे आहेत. आणि विशेष म्हणजे मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल तर लाईक जरूर करत चला, गरजू मित्रांना शेअर करा आणि माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोचावा यासाठी सबस्क्राईब करा. चला तर बाळांनो बघा, सातवं गणित काय आहे? फोर एक्स फोर एक्स म्हणजे चार एक्सचा चौथा घात वजा पाच एक्सचा घन वजा सात एक्स अधिक एक भागिले चार एक्स वजा एक असं आहे. आता हे गणित काय करूया, सोडवायला चालू करूया. इथे लिहून घेते, चार एक्सचा चौथा घात, बघा चौथा घात तिसरा घात दुसरा घात नाही इथं, तर लिहून घ्यायचा झिरो घालून अधिक झिरो एक्स वर्ग, नंतर हा वजा सात एक्स अधिक एक आणि याला भागाकारामध्ये कोण राहणार आहे? चार एक्स वजा एक. सोपं आहे, फक्त लक्ष द्यावं लागणार आहे बाळांनो. हे पुसून घेते कारण आपल्याला इथं भागाकार लिहावा लागतोय म्हणून. पहिल्यांदा काय करायचं आहे, हे चार एक्स घन आहे, हे इथं सगळं कच्च्याला आपण आखून घेऊ. हे चार गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स, चार, तिथं छेद काय येणार आहे? चार एक्स. चारला चार गेले, एक्सला एक, एक दोन तीन, एक्सचा घन आला भागाकारामध्ये. पुन्हा या घनानं ह्याला गुणून घ्यायचं, एक्स घन चार एक्स वजा एक, यानं याला गुणलं की काय येणार बघा, चार एक्सचा चौथा घात वजा एक्स घन, मग चार एक्सचा चौथा घात वजा एक्स घन. आता वजाबाकी करायची म्हणजे चिन्ह काय होतात, बदलली जातात. इथं अधिक आहे वजा होणार, इथं वजा आहे अधिक होणार. इथनं चार मधून चार गेले झिरो उरले, पाच मधून इथला एक गेला, कारण का एकाला प्लस आणि एकाला मायनस चिन्ह आहे. जर अधिक वजा चिन्ह असतील तर वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं असतं. म्हणून पाच मधून इथला एक गेला, किती उरला? चार. कसला चार? वजा, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा चार एक्स घन, पुढचा उतरून घ्यायचा झिरो एक्स वर्ग. आता काय करायचं बघा, ही स्टेप आपली कंप्लीट झाली. हे वजा चार एक्स घन वजा चार गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स, ह्याला भागाकारामध्ये काय येणार? चार एक्स.
चार गेले, एक्स गेले, काय राहिले? वजा एक्स चा वर्ग. इथे येणार वजा एक्स चा वर्ग. वजा एक्स च्या वर्गाने काय करायचं? ह्याला गुणायचं असतं. वजा एक्स चा वर्ग कंसामध्ये चार एक्स वजा एक, यानं याला गुणलं की काय येणार आहे? वजा चार एक्स चा घन, वजा वजा काय होणार इथं? अधिक, अधिक एक्स चा वर्ग. मग बघा इथं वजा चार एक्स चा घन अधिक एक्स चा काय होणार? वर्ग. इथं काय होणार? अधिक, इथं होणार वजा. मग हे एकमेकांना गेले झिरो, इथं काय राहिला? वजा एक्स वर्ग. पुढचं काय उतरून घ्यायचं आता? वजा सात एक्स. आता बघा इथून पुढं सुरुवात काय करायचं? हे वजा एक्स वर्ग आहे, वजा एक्स गुणिले एक्स, ह्याला भागायचं कितीने? चार एक्सने. हा एक्स ला एक्स निघून गेला, राहिला काय? वजा एक्स छेद चार, म्हणजे इथे येणार वजा एक्स छेद चार, म्हणजे एक छेद चार एक्स. याचा अर्थ असा होतो. बघा आता यानं काय वजा एक्स छेद चार नी कशाला गुणायचं? चार एक्स वजा एक ला गुणायचं, इथं गुणलंच पाहिजे. वजा एक्स छेद चार गुणिले चार एक्स वजा वजा काय होणार? अधिक एक्स छेद चार गुणिले एक. आता इथं बघा चारला चार गेले, काय राहिले? वजा एक्स वर्ग. पुन्हा इथं गुणल्यानंतर काय फरक पडत नाही म्हणून किती राहिले? एक्स छेद चार. इथं लिहायचे वजा एक्स चा वर्ग अधिक एक्स छेद चार. पुन्हा इथं चिन्ह बदलली जातात, चिन्ह बदलली जातात, चिन्ह बदलली जातात. इथं होणार अधिक, इथं होणार वजा, म्हणजे इथं झिरो आलं. हे दोन्ही वजा वजा झाले. आता हे बघा यांची बेरीज कशी करायची. इथं वजा सात आहेत, वजा इथं एक छेद चार आहे आणि ह्या दोन्हींना एक्स हे जोडून घ्यायचं आहे. बघा आता कसं करायचं. सात चौक अठ्ठावीस वजा अठ्ठावीस, इथं छेद चार एक, एक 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 छेद चार एक चार, म्हणजे काय झालं? अठ्ठावीस आणि एक वजा एकोणतीस छेद चार आले. इथं काय आले? वजा एकोणतीस छेद चार एक्स. पुढचं काय लिहून घेणार आहे? अधिक एक. पुन्हा काय करायचंय बघा, एकोणतीसच्या हे पुसते थोडंसं कारण आपल्याला जागेची गरज आहे. एकोणतीस वजा एकोणतीस छेद चार आहेत ना, वजा एकोणतीस छेद चार, इथं एक्स, ह्याला भागिले काय करायचे? चार एक्स, हे चार एक्स, म्हणजेच याचा अर्थ असं होणार वजा एकोणतीस छेद चार एक्स गुणिले याला छेद वर एक, एक छेद चार एक्स.
हे कुठं अंशात आहेत, एक्सला एक्स निघून जातील. वजा एकोणतीस एके वजा एकोणतीस छेद चारी चौक सोळा, किती येतील? एकोणतीस छेद सोळा येतील. इथं आले वजा एकोणतीस छेद सोळा. पुन्हा काय करायचं, या वजा एकोणतीस छेद सोळानं एक्स वजा चारला गुणायचं. वजा एकोणतीस छेद सोळा कंसामध्ये चार एक्स वजा एक, म्हणजे वजा एकोणतीस छेद सोळा गुणिले चार एक्स वजा वजा काय होणार अधिक एकोणतीस छेद सोळा गुणिले एक. इथं बघा चार एके चार, चारी चौक सोळा, म्हणजे किती राहिलं वजा एकोणतीस छेद चार आणि हे एक्स राहिले. पुन्हा इथं अधिक एकोणतीस छेद सोळा, मग इथे लिहायचे वजा एकोणतीस छेद चार एक्स अधिक एकोणतीस छेद सोळा. आता येत इथं चिन्ह बदलणार, वजाचं अधिक आणि अधिकचं वजा, इथं किती राहिलं झिरो. आता इथं यांची बेरीज कशी करायची बघा, कशाची कशाची, एक अधिक आहे एक वजा आहे, म्हणजेच अधिक एक वजा एकोणतीस छेद सोळा, सोळा एके सोळा वजा एकोणतीस छेद सोळा, मग एकोणतीस मधून किती घालवायचे आहेत सोळा, सहा आणि तीन नऊ, दोन मधून एक गेला, किती राहिले वजा तेरा, मोठ्या संख्येचं चिन्ह, वजा तेरा छेद किती राहिले सोळा, मग किती राहिले वजा तेरा छेद सोळा. म्हणजे कसं येणार आता इथं बघा उत्तर कसं लिहिणार आपण, हे तुम्हाला कळालं असेल. अगदी डोकं शांत डोक्यानं हे सोडवायचंय गणित. इयत्ता आठवी, भागाकार किती आला इथं लिहायचा भागाकार, भागाकार भागाकाराला एक्स चा घन वजा एक्स वर्ग वजा एक्स छेद चार वजा एकोणतीस छेद सोळा, आणि बाकी काय राहते मग, बाकी राहते वजा तेरा छेद वजा तेरा छेद सोळा. या पद्धतीनं आपलं हे सातवं गणित सोडवून झालेलं आहे. बऱ्यापैकी तुम्हाला कळाले असेल, व्यवस्थित मी तुम्हाला दिलेलं आहे. आणि जिथं जिथं अटकत असेल तिथं पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघून तुम्ही ते करून घेऊ शकता. आता बघा आठवं, आणि एकच फायदा आहे की याच्यावरनं पुन्हा पुन्हा रिपीट रिपीट करून तुम्ही बघू शकता बाळांनो. आता आठवं गणित आहे सहा एक्स चा चौथा घात अधिक पाच एक्स चा घन अधिक तीन एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा नऊ भागिले एक्स वर्ग वजा एक. आता यांचा भागाकार करायचा आहे बघा.
चौथा घात, तिसरा घात, दुसरा घात, पहिला घात आणि संख्या आहे व्यवस्थित. सहा एक्सचा चौथा घात अधिक पाच एक्सचा घन अधिक तीन एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स वजा नऊ आणि ह्याला भागाकारामध्ये किती आहेत? एक्स वर्ग वजा एक. आता काय करायचंय, आपण भागाकार करूया बाळांनो ह्याचा. बघा इकडं कच्च घेऊया सगळं. पहिल्यांदा काय घ्यायचे? सहा गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स भागिले काय करायचंय? एक्स गुणिले एक्स, एक्स गुणिले एक्स. ह्या एक्सला हे एक्स, ह्या एक्सला हे एक्स गेले, किती राहिले मग? सहा एक्सचा वर्ग. इथं आले सहा एक्सचा वर्ग. पुन्हा काय करायचं? ह्या सहा एक्सच्या वर्गाने ह्याला गुणायचं, म्हणजे सहा एक्स वर्ग कंसामध्ये एक्स वर्ग वजा एक. यानं याला गुणल्यानंतर सहा एक्सचा चौथा घात वजा सहा एक्स वर्ग राहतील. मग इथे लिहून घ्यायचे सहा एक्सचा चौथा घात इथे येणार वजा सहा एक्स वर्ग, कारण वर्गाखाली वर्ग लिहावा लागतो इथं बाळानं, घनाखाली लिहून चालत नाही. मग जे इथं काय चिन्ह बदलणार, वजा, इथं होणार अधिक, म्हणजे हे चिन्ह निघून जात. इथं येणार झिरो, वरचं उतरून घ्यायचं पाच एक्सचा तिसरा घात. आता बघा सहा समान चिन्ह आहेत बेरीज, सहा आणि तीन किती होणार? नऊ, नऊ एक्सचा वर्ग. आता काय करायचं बघा, पुन्हा हे पाच एक्सचा घन घ्यायचं, पाच गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स छेद काय येणार? एक्स गुणिले एक्स, एक्स गुणिले एक्स, काय राहणार? पाच एक्स. हा इथं पाच एक्स आला, कसला? अधिक पाच एक्स. पण हा पाच एक्स न याला गुणायचं, पाच एक्स कंसात एक्स वर्ग वजा एक, काय येणार? पाच एक्स चा घन वजा पाच एक्स. मग कसं येणार? पाच एक्स, हे वरचं अधिक पाच एक्स खाली लिहून घ्यायचं, हे पाच एक्स चा घन इथे लिहायचे आणि इथं वजा पाच एक्स झाले. पुन्हा काय करायचं, इथं अधिक आहे वजा येणार, इथं झिरो वरती आहे असा नऊ एक्स वर्ग, इथं अधिक झाले म्हटल्यानंतर पाच आणि पाच काय होणार? दहा एक्स, कारण समान आले. त्यानंतर वजा नऊ उतरून घ्यायचे. आता बघा कशाने भागलं पाहिजे, नऊ एक्स वर्गणी भागलं पाहिजे. हे पुसून घेऊ थोडंसं कच्चं केलेलं.
नऊ एक्स वर्ग न, ह्या नऊ एक्स वर्ग आहे, नऊ गुणिले एक्स गुणिले एक्स, याला किती न भागायचं या एक्स वर्ग न, म्हणजे एक्स गुणिले एक्स न, हे गेले किती राहिले मग नऊ, हे नऊ लिहून घ्यायचे अधिक नऊ. पुन्हा काय करायचं, ह्या नऊ न ह्या याला गुणायचं, नऊ कंसामध्ये एक्स वर्ग वजा एक, काय येणार हे नऊ एक्स वर्ग वजा नऊ, नऊ एक्स वर्ग वजा नऊ. पुन्हा यांची वजाबाकी येणार, इथं वजा येणार, इथं अधिक येणार, हे चिन्ह जाणार, म्हणजे इथं झिरो येणार, इथं पण झिरो आला, काय आले दहा एक्स. म्हणजे इथं भागाकार काय येतोय, इथं लिहूया आपण भागाकार काय येणार, भागाकार, भागाकार येणार सहा एक्स वर्ग अधिक पाच एक्स अधिक नऊ, आणि बाकी काय येते मग, बाकी बरोबर येते दहा एक्स. आहे की नाही, आहे की नाही सोपं बाळांनो, कळालं ना तुम्हाला? चला तर मग काय करूया आता, नववं गणित बघूया लास्टचं. नववं गणित, वायचा चौथा घात अधिक चोवीस वाय वजा दहा वाय वर्ग भागिले वाय अधिक चार. आता आधी बघून घ्यायचं, हे वायचा चौथा घात अधिक चोवीस वाय अधिक वजा दहा वाय वर्ग, म्हणजे हा पहिला वायचा चौथा घात, त्यानंतर तिसरा घात नाही म्हणून झिरो एक्स चा घन, दुसरा घात वजा दहा एक्स चा वर्ग, पहिला घात अधिक चोवीस वाय, स्थिर संख्या नाही झिरो, आणि ह्याला भागाकारला काय येणार वाय अधिक चार. आता काय करायचं आपल्याला, भागाकार करायचा आहे. बघा हे वायचा चौथा घात एक दोन तीन चार, याला भागायचं किती न, ह्या वाय न, वाय न भागल्यानंतर वायला वाय निघून जातील, काय राहिला वाय घन, इथं लिहायचं वाय घन, पुन्हा वाय घन ह्याला गुणायचं, वाय घन कंसामध्ये वाय अधिक चार, काय राहिले वायचा चौथा घात अधिक चार वायचा घन, मग वायचा चौथा घात अधिक चार वायचा घन. पुन्हा काय होणार? वजाबाकी करून चिन्ह बदलणार, इथलं वजा इथलं पण वजा, हे अधिक निघून जातं, म्हणजे इथं आलं झिरो. इथं काय राहणार? वजा चार वायचा घन वजा दहा वायचा वर्ग. पुन्हा काय उतरून घ्यायचं आपल्याला याच्या पुढं? याच्या पुढं उतरून घ्यायचं वजा चार वाय घन, वजा चार वाय गुणिले वाय गुणिले वाय. याला कितीनं भागायचं? वायनं. वाय न भागल्यानंतर वायला वाय निघून जाईल, काय राहील? वजा चार वायचा वर्ग, वजा चार वायचा वर्ग, इथं वजा चार वायचा वर्ग. मग वजा चार वायचा वर्ग कंसामध्ये काय लिहायचं? वाय अधिक चार. यानं याला गुणायचं, वजा चार वायचा घन, इथं अधिक वजा वजा चारी चौक किती होणार? सोळा वायचा वर्ग. मग आता बघा इथं वजा चार वायचा घन आणि वजा सोळा वायचा वर्ग, इथं चिन्ह बदलणार, इथं अधिक होणार, इथं पण अधिक होणार. इथं हे झिरो किंमत आली अधिक वजा. आता सोळा मधून दहा गेले किती राहिले? अधिक सहा, अधिक सहा वाय वर्ग. पुढची संख्या कोणती आहे? अधिक चोवीस वाय. आता काय करायचं? त्या सहा वाय वर्गनं त्या वायला भागायचं. सहा गुणिले वाय गुणिले वाय भागिले वाय म्हणजे किती राहिलं? सहा वाय. इथे लिहायचं अधिक सहा वाय. पुन्हा सहा वायनी काय करायचं? याला गुणायचं. सहा वाय कंसामध्ये वाय अधिक चार, इथं काय राहिला? सहा वायचा वर्ग साईन चौक चोवीस वाय. मग कसं येणार? सहा वायचा वर्ग अधिक चोवीस वाय. मग इथं चिन्ह वजा, इथं पण वजा, म्हणजे इथं दोन्ही ठिकाणी काय येणार? झिरो झिरो, कारण हे अधिक आणि वजा झिरो येणार. पुढचं मग बाकी काय झिरो आहे, म्हणजेच भागाकार किती आला आपला? इथं लिहूया. भागाकार किती आला बाळानो? भागाकार, भागाकार आला आपला वायचा घन वजा चार वाय वर्ग अधिक सहा वाय आणि बाकी किती आली आपली? झिरो. आहे ना सोपं बाळानो? चला तर मग अभ्यास करा आणि नववीला माझ्यासोबत राहा. Thank you बाळानो.